नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? काल आम्ही गावाला आलो. आमच्या वाडीची पूजा आहे. खूप दिवसांनी आलो, म्हणजे नऊ महिन्याने आलो मी, की जानेवारीमध्ये पूजा असते आमच्या वाडीची. तर काल रात्री आम्ही नऊ वाजता घरी आलो आणि आता सकाळच्या पावणे आठ वाजले. आता पूजेचं सर्व तिकडे चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला. आता तिथे जायचं आहे, आता पूजा चालू होणार. म्हणजे वाडीची पूजा असते जानेवारीमध्ये. तर चला आता जाऊया तिकडे, मी तुम्हाला दाखवतो. पूजेची तयारी झालेली आहे, सर्व साफसफाई चालू आहे आता. आता थोडा वेळ थोड्या वेळाने आता पूजा चालू होईल.
यहाँ तो गड़बड़, बट अभी शॉट के साथ नो गड़बड़.
मजुराला मारुतीचे बळ, न्यायासाठी मदतीला धावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का? चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो. चोरी त्यांच्या आगे खडी, भल आमचं करण्याला सांगशील का? सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का? आता तरी देवा मला पावशील का? सुख ज्याला होती सुंदर, नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी.
का म्हणतो?
आली पत्नी होती शिलवान, तयांना नव्हते काही संतान, केला म्हणून नवस वाण्यान.
संयम कांदे पोहे खायला.
लिंबू कुठं मेल्या?
चमचे दे बाबा, चमचे दे.
हा, चमचे पण असे आणलेत ना.
हात ठेवून वाट किती पाहू, वाद्या तू नको उभा राहू.
आदित्यादी नवग्रह देवता आनुकूल्यता सिद्ध्यर्थम आदित्यादी नवग्रह यज्ञ होम आख्यम कर्म करिष्ये.
दादा फिराव इकडे आता वरची लेन्स हे पण येईल.
आणि सोडा. तदंगम महागणपतिपूजं पुण्याः वाचनं मातृकापूजं नामश्राद्धम् आचार्य ब्राह्मण ऋत्विक्
प्रदीप्तभासा सह संगतेन नीरांजनं ते जगदीश कुर्वे महागणाधिपते नमः.
कर्पूरदीपं समर्पयामि.
कर्पूरार्तिकदीपं समर्पयामि. नमस्कार करा.
हात जोडून प्रार्थना प्रदक्षिणास्थाने नमस्कारान् नमस्कारान् समर्पयामि. यस्य माता उमादेवी पिता
आता आरती चालू आहे. आरती झाल्यानंतर महाप्रसाद आहे, तिथे आता जायचं आहे आणि संध्याकाळी प्रोग्राम आहे.
समान मानुनी पावती श्रीपती देवा जय जय. त्याचा लाभ घेऊन पुढची सेवा जे काही कार्यक्रम असेल त्याला सहकार्य करावा ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.
शूटिंग झालं काय?
राहायचं आहे, सुरुवात झालेली आहे, लवकरात लवकर यायचं आहे.
आता आम्ही गावाला आलेलो आहोत. आमच्या गावच्या वाडीची पूजा आहे, सत्यनारायण पूजा, बरोबर ना?
हो हो.
त्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही कालच आलो आहोत रात्री. संतोषने I think सकाळी के केला होता व्हिडिओ. आम्ही आलो आहोत खूप दिवसांनी. आम्ही व्हिडिओ म्हणजे खूप महिन्यांनी ॲक्च्युली व्हिडिओ बनवतो आहे. तर आता आम्ही जाणार आहोत. तुम्हाला पण देतो आम्ही आमच्या गावच्या वाडीच्या पूजेचं दर्शन.
आणि आता काय आहे, हळदी कुंकू आहे तुमचा.
हां, हळदी कुंकू आहे. तर सगळ्यांना सेम कलरच्या साड्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांच्या ऑरेंज ऑरेंज कलरच्या साड्या आहेत. त्याच्यामुळे सगळ्यां सगळेजण ऑरेंज ऑरेंज दिसणार आहेत आज तिकडे. तर थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत पूजेच्या पाया पडायला सुद्धा आणि हळदी कुंकूसाठी सुद्धा.
तर चला आता निघूया की फोटो काढूया.
हां हा फोटो काढूया थोडेसे आणि मग निघूया.
ठीक आहे, चल तो फोटो काढूया आणि पण आपण जाऊया.
हां, आणि ही आमची गा आमची घराची गच्चीवरती आम्ही आलेलो आहोत आता. म्हटलं जरा दिवस आहे तोपर्यंत जाऊन येऊया, अंधारात मग कंटाळा येतो यायला, त्याच्यामुळे आता आली आहे. आणि गावाला आला का खूपच छान वाटतं.
तुम्हाला पाठी दिसत असेल ते बघा, समोर तिथेच आहे, जवळच आहे पूजा.
हम्म.
चला आता पण
आणि गावाला आला का सगळीकडे असं हिरवळ हिरवळ बघून ना मनाला खूप असं प्रसन्न वाटत असतं. मला तर खूप आवडतं गावाला यायला.
हा पुढे ठेव. जा तू पाया पड तू मम्मीच्या इथे. तू पाय पडशील तेव्हा केसर ठेव तिथे का. हा हा दोन आहे दोन.
चला हळदी कुंकू आहे का? तांदूळ पण आहे का? तांदूळ हा पैसे इथे ठेव. या हाताने केसर, ह्या हाताने घेते. हा ठेव. पाय पड.
अंगारा लाव तू, घे मला अंगारा जरा.
संतोषला उशिरा आठवलं. कसा बसलाय? ताड बस. पाठीमागच्या सरा.
का ग राहून दे का कॉलर राहून दे.
सारखं सारखं सांगावं लागतंय. आपलाच कार्यक्रम आहे, आपणच पुढे न्यायचा आहे. आपण लहान होतो त्या टायमाला आम्हाला पण अशीच हौस होती, पण काही कारणास्तव ती नाही पूर्ण होत आहे. पण आज आपली लहान मुलं या ठिकाणी आहेत, तर आपण मोठे असून सुद्धा सभागृहापाशी येत नाही आहेत, कुठे कलमावर मोबाईल घेऊन बसले आहेत. तर आजचा एक दिवस असा आहे जो आमच्यासाठी द्या असा आम्ही आशा बाळगतो. आपली यंग जनरेशन, रात्रीच तुमचं नाव असतं, दिवसभर नाव दिसत नाही. मोनीश घुमे, आपण पुढे यायचं आहे. कृष्णा महादेव गुरव, लहान मुलांना टाळ्या वाजवून त्यांचं प्रोत्साहन वाढवायचं आहे. टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करायचं आहे. बक्षीस समारंभ स्वराज मुगे यांना बक्षीस देतील आमच्या मंडळाचे कार्यकर्ते गजानन लक्ष्मण दर्पे. श्रेया मोहन गुरव. खरोखर सुंदर असा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होताना खरोखर बाकी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. पुढील बक्ष पुढील बक्षीस रुद्र नाडकर. सॉरी, नावामध्ये जराशी मिस्टेक झालेली आहे, रुद्र नाडणकर, आणि त्यांना बक्षीस देतील विठ्ठल वाडेकर. इयत्ता पाचवी आर्य घुमे कृष्णा गुरव केसर पडेल यांना बक्षीस देतील कृष्णा गुरव. आणि त्याच्यासाठी संपर्क म्हणून सुदेश शांताराम दर्पे यांच्याशी संपर्क जरी साधला तरी चालेल.
सानवी वाडेकर सानवी वाडेकर यांना बक्षीस देतील आमच्या. आम्हाला बिळकला की काम संपेल पण ऋषी थांबत नाही, असा आमचा धडाडीचा कार्यकर्ता आहे हा. तसाच कार्यक्रम आहे. मी आधी सांगितलं होतं की महिलांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आता महिला उपस्थित नाहीत तोपर्यंत पुरुष मंडळींना आता पुढील कार्यक्रम फोटो करणारे आपले कार्यकारिणी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे सदस्य आणि आपल्या कार्यकारिणी संदीप गुरव आपला फोटोशूट झालाय. महिलांनी फोटोशूट करायचा आहे, त्यासाठी इकडे काहीतरी सहकार्य करायचं आहे. महिलांचा पहिल्यांदाच फोटोशूटचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आपल्या सुंदर पद्धतीने फोटोशूट होतोय. खरोखर धन्यवाद म्हणावं लागेल. आज ज्या प्रकारे दुपारी महिलांनी सहकार्य केलं, खरोखर.
जवळून पण काढायला पाहिजे.
हॅलो हॅलो, सर्व कार्यकर्त्यांनी सभामंडपाजवळ शक्यतो जे उभे आहेत कार्यकर्ते त्यांनी सभामंडपाजवळ यायचे. स्वागत समारंभाचा कार्यक्रम चालू करायचा आहे. मान्यवर आले आहेत, पाहुणे आले आहेत या ठिकाणी, त्यांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम करायचा आहे.
आई काय घेतेस ग? ते आहे काय घेतेस? हा झाली घेऊन? कोणाला? हे कोणा कोणाला घेतलंय? कोणा कोणाला घेतलंय? तुला काय आवडणार केशर? तुला काय घ्यायचंय? तुला घ्यायचंय सांग, काय काय पाहिजे घे. त्यांना सांग तसं. त्यांना मला ते ना मला ते.
ते तुला काय खायचं आहे? खायचे ते खायचे आहेत का? मंचुरियन नको. काल वाडीची पूजा झालेली आहे.
आणि काल रात्री उशिरापर्यंत आमच्या प्रोग्राम चालू होते पूजेच्या इथे, नमन वगैरे बरंच काय काय प्रोग्राम होते है ना.
हां,
आणि काय हरिपाठ हरिपाठ पण होता.
हरिपाठ होता, त्याच्यानंतर ढोल तसं वाजवणारे बाहेरून आलेले होते.
हां, असे बरेच प्रोग्राम होते.
आणखी हां, रात्री नमन पण होतं, पण ॲक्च्युली
आम्हाला खरं तर जायचं होतं बघायला, पण ह्यावेळेस खूप उशिरा होतं, जवळजवळ साडे अकरा बारा वाजले चालू व्हायला, आणि एवढ्या उशिरापर्यंत नाही जाऊ शकत बघायला, त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो बघायला.
साडेबारा पावणे बारा वाजता चालू झालं.
खरं तर मला यावर्षी बघायचंच होतं, पण नाही भेटलं बघायला. तर मग खूप लेट झाल्यामुळे काल व्हिडिओचं आम्ही एंडिंग केलं नाही, तर म्हटलं आता आपण करूया व्हिडिओचं एंडिंग. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा.
शेअर करा.
आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.
Bye bye.